नमस्कार, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवोत, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करत आजचा आपला हा खास विषय सुरू करूयात. आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत ज्याबद्दल माणसांच्या मनात नेहमी एक रहस्य असतं, एक क्युरिओसिटी असते आणि कधीकधी भीतीही वाटते. तो विषय म्हणजे रात्री बारा ते तीन या वेळेत अचानक जाग येणे. का होते हे? कोण उठवतं? ही गोष्ट फक्त शरीराचीच आहे की आत्म्याची? हा देवाचा संकेत की मनाचा आवाज? आज आपण शांतपणे, खोलवर, अगदी न तुटता या सगळ्यांचा उलगडा करून घेणार आहोत. तुम्ही लक्षपूर्वक ऐकत जा, कारण जी गोष्ट आज कळेल ती तुमच्या पुढच्या आयुष्याची समजच बदलून टाकेल. रात्रीची वेळ असतेच अशी की बाहेर शांतता, घर शांत, मोबाईल बंद, सगळं थांबलेलं आणि अशा वेळी अचानक डोळे उघडतात आणि पहिली गोष्ट आपल्याला कळते ती म्हणजे किती वाजले. आणि बहुतेक वेळा घड्याळ पाहिलं की बारापेक्षा पुढची वेळ दिसते. कधी साडेबारा, कधी सव्वा एक, कधी सव्वा दोन, कधी तीनला पाच मिनटं कमी. आणि मग मनात प्रश्न सुरू होतात, मी का जागा झाला असेन? नेहमी असं का होत असेल माझ्यासोबत? काहीतरी आहेत का संकेत? तर भक्तांनो, जसं सगळ्या गोष्टीमागे कारण असतं ना, तसं यामागे सुद्धा एक खोलपर्यंत कारण आहे. सगळ्यात आधी हे समजून घ्या की रात्री बारा ते तीन ही वेळ अगदी साधी वेळ आहे वेळ नाही. आध्यात्मिक भाषेत तिला ऊर्जा बदलण्याची वेळ असे म्हणतात. ही वेळ आहे जिथे पृथ्वीचा नाद सम नाद शांत असतो, मानवांचे विचार शांत असतात, मनाचा दरवाजा उघडलेलं असतं आणि देवाशी, ऊर्जाशी, पितरांशी संपर्क सर्वात सोपा असतो. काही लोकांना ही वेळ हेवी वाटते, काहींना स्वप्न येऊन जाग येते, काही लोक हृदय धडधडून जागतात, तर काही अगदी शांतपणे जणू कोणीतरी हलकेच बोलावले असं वाटलं म्हणून जागतात. आणि काहींचा अनुभव तर असा असतो की उठताच खोली असामान्य शांत वाटते, जणू कुणाची उपस्थिती आहे पण भीती नाही.
भक्तीची भावना येते. ही सगळी लक्षणं म्हणजे संकेत आहेत. यासाठी तुमचं मन एकमेकांशी काहीतरी बोलू पाहत आहे. ही वेळ अशी आहे जिथे जाग जाग झोपलंय, शरीर झोपलंय, पण आत्मा जागतोय. खरं सांगायचं तर रात्री बारा ते तीन या वेळेत जाग येणं म्हणजे तुमच्या आयुष्यात एक ना एक खोल बदल चालू आहेत. कधीकधी तुम्हाला हा बदल कळत नाही, पण तुमच्यासाठी ते काम करत असते. जीवनात येणारे बदल, नवे निर्णय होणं, काहीतरी सोडण्याची किंवा काहीतरी स्वीकारण्याची वेळ असते. हे सगळं या वेळेत मन तुमच्या आतल्या वायरिंगला बदलत असतं. काही लोक म्हणतात, मला काहीतरी नाव घेतल्यासारखं वाटलं. पण आपली पितरांशी असलेली ऊर्जा या वेळेत ॲक्टिव्ह असते. पितरांचा स्पर्श भीतीचा नसतो, तो आशीर्वादांचा असतो. कधीकधी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी त्यांची एनर्जी टच होते. त्यासाठी बरा वेळ म्हणजे रात्री बारा ते तीन. आता तुम्ही म्हणाल की विज्ञान काय सांगतं त्याबद्दल, तर विज्ञान म्हणतं की बारा ते तीन या काळात रिम सायकल बदलते, मेंदू जास्त सेन्सिटिव्ह बनतो, भावनांचा लाटा वेगाने येतात. म्हणजेच विज्ञान आपल्या आध्यात्मिक अनुभवांचा वेगळ्या भाषेत सपोर्ट करत असतो. शरीर झोपलेलं असतं पण मन जागं असतं. मन जागतं पण आत्मा बोलत असतो आणि आत्मा बोलतो तेव्हा शरीर जागतं. काही लोकांना वाटतं की ही निगेटिव्ह ऊर्जा असावी, पण खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, रात्री बारा ते तीन ही वेळ नकारात्मकताची नसते, ही वेळ पॉझिटिव्ह एनर्जीची असते. ही वेळ आहे मनाला, आत्म्याला, पितरांना आणि देवाला जवळ आणण्याची. कधी तुम्ही लक्ष दिलंय का, या वेळेत जाग आल्यावर शांतपणे बसून डोळे बंद केले तर मन वेगळ्याच लेवलवर जातं. दिवसा येणारा गोंधळ, ताण, चिंता सगळं दूर होतं. मनात प्रश्न येतात पण त्यांची उत्तरही आपोआप जाणव जाणवू लागतात. लोक म्हणतात, आवाज ऐकू आला, कुणीतरी बोलावलं, हे भूत प्रेत तर नाहीत ना? ही मनाशी, आत्म्याशी आणि पितरांशी किंवा देवांशी साधलेले संवाद असतात. म्हणून घाबरायचं कारणच नाही. भीती वाटणं ही अज्ञानाची भावना आहे. जेव्हा ज्ञान येतं तेव्हा भीती नाहीशी होते.
आता याचा अर्थ काय, तर मन तुम्हाला हळूच सांगत असतं, तू बदलत चालला आहेस, तू जागत आहेस. तुमच्या आयुष्यात पुढच्या चार पाच महिन्यांमध्ये, कधीकधी दोन आठवड्यांमध्येही मोठा बदल होणार असतो. आपण त्याला म्हणतो स्पिरिच्युअल शिफ्ट. या वेळेत जर तुम्ही जप केलात, फक्त मनात श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय, श्रीराम जय राम जय जय राम म्हटलं तर मनाचं ओझं लगेच हलकं होतं. यावेळी प्रार्थना फार लवकर पोचते. मनात जे काही अडकलेलं असतं ते येऊन बाहेर पडतं. एक गंमत सांगते. अनेक लोकांना सव्वा दोन, सव्वा तीन असे रिलेटेड नंबर दिसतात. हे एंजल नंबर असतात. युनिव्हर्सी म्हणतात, तू योग्य दिशेने चाललास, तुझे विचार बदल, तुझे आयुष्य बदलेल. आता प्रश्न यावेळेस जाग येते तेव्हा काय करायचं हाच राहिला. काहीच विशेष नाही, घाबरायचं नाही, फोन हातात घ्यायचा नाही. सुरुवातीचे तीस ते चाळीस सेकंद फक्त श्वास शांत करायचा. मनावर जडपणा वाटत असेल तर स्वामी समर्थ म्हणा. डोळे बंद करा. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण हे साठ सेकंद तुमच्या आयुष्यातील अनेक टेन्शन आपोआप डिसॉल्व्ह करत जातात. काही वेळा युनिवर्स सांगत असतात की तुझे काही प्रश्न आहेत तर मला सांग. तुम्हाला असंही वाटू शकतं की आयुष्यात काहीतरी थांबलं आहे, काही निर्णय घ्यायचे आहेत, काही भीती आहे, काही विचार पूर्ण होत नाहीत, काही लोक तुमच्यातून निघून जात आहेत, काही नाती बदलत आहेत, तर काही बदलायची गरज आहे. या काळात युनिवर्स तुमच्यावर एक प्रकारचा माइंड रिसेट करत असतं. या वेळेत येणारी जाग म्हणजे एक प्रकारचा संकेतच आहे की तुझे आतले विचार मी बदलतोय, तू तयार राहा, नवीन मार्ग समोर येईल. विश्व तुम्हाला कधीही फुकट जाग कर जागा करत नाही. प्रत्येक जागेमागे एक मेसेज असतो. कधी कदा कधी कधी असा मेसेज असतो की तुम्ही ज्या दिशेने चाललात ना ती योग्य दिशा आहे. कधी मेसेज असा असतो की ती दिशा बदलण्याची वेळ आली. तर कधी असा मेसेज असतो की तुमच्या घरात, तुमच्या मनात, तुमच्या कर्मावर एक ऊर्जा बदलते किंवा तुमचं कर्म बदलते. खूप जणांना हेच कळत नाही, ते घाबरतात. पण तुम्ही घाबरू नका. ही वेळ तुमच्याशी संवाद साधण्याची आहे. तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडणार असतं तेव्हा मनाला आधीच सूचना मिळत असते.
भक्तांनो, ही जाग येणे म्हणजे आशीर्वाद आहे. जाग आली तर देवाने तुम्हाला बोला बोलायला वेळ काढला आहे, पितरांनी तुम्हाला स्मरण दिलं आहे आणि विश्वाने तुमच्यावर लक्ष दिलं आहे. शेवटी एकच सांगते की पुढच्या वेळेस रात्री बारा ते तीनमध्ये जर डोळे उघडले तर घाबरू नका, फक्त थांबा, श्वास घ्या, डोळे बंद करा आणि मनातच म्हणा, मी ऐकतोय, मला मार्ग दाखव. आणि बघा, तुमच्या आयुष्यात दिवसा न सुटणाऱ्या गोष्टींचं उत्तर रात्रीच्या शांततेत स्वतःहून येऊन बसेल. चला तर मग भक्तांनो, जर अशा आध्यात्मिक कथा, अनुभव, संकेतांची माहिती तुम्हाला मनापासून आवडत असेल तर आपल्या या Me Aani Swami या कुटुंबात नक्की सामील व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपली पुढची कथा, पुढचा अनुभव, पुढचा दैवी संकेत सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, एक विनंती आहे, तुम्हाला कोणत्या विषयावर पुढचा व्हिडिओ ऐकायला आवडेल, काय जाणून घ्यायचं आहे, देवाचे संकेत, पितरांचे अनुभव, स्वामींच्या कथा, शुभ अशुभ गोष्टी की दिवसांचे रहस्य किंवा अजून काही वेगळं ऐकायचं असेल तर तुमचा विषय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा हा आध्यात्मिक प्रवास तुम्हाला आवडला असेल तर एक छानसा जय श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चला तर मग आपण पुढच्या सुंदर, अद्भुत आणि आध्यात्मिक कथेत भेटूया. तोपर्यंत स्वामींचे आशीर्वाद तुमच्या आणि तुमच्या परिवारावर सदैव राहोत. श्री स्वामी समर्थ.